मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आठ मार्च दोन हजार बावीसची तारीख चांगलीच आठवण असेल, कारण त्या दिवशी Devendra Fadnavis यांनी विधानसभेत एक एकशे पंचवीस घंट्यांची क्लिप्स असलेला पेनड्राईव्ह आणला होता, ज्याला काही मीडिया हाऊस पेनड्राईव्ह बॉम्बसुद्धा म्हणतात. म्हणजे तो बॉम्ब जो आहे तो विधानसभेत फोडला गेला होता आणि त्या पेनड्राईव्हमध्ये विरोधी पक्षातील नेत्यांना कशा प्रकारे खोट्या केसेसमध्ये अडकवलं जातं, खास करून Girish Mahajan, Devendra Fadnavis आणि इतर नेत्यांचं नाव त्यांनी सांगितलेलं होतं आणि या नेत्यांना सरकारी यंत्रणेद्वारे प्लॅन करून कशा प्रकारे मुद्दामून काहीही केस नसताना, काहीही पुरावे नसताना स्वतः पुरावे तयार करून त्यांना केसमध्ये अडकवून त्यांचं राजकीय करिअर संपवण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीतील अनेक मोठ्या नेत्यांनी केलेला होता. यात शरद पवारांचं नाव सुद्धा सामील आहेच. आता Devendra Fadnavis यांनी ना ज्या क्लिप्स दिल्या आहेत, म्हणजे जी पेनड्राईव्ह त्यांनी दिलं आहे त्यातले दोन चार क्लिप्समधलं मजकूर मी तुम्हाला थोडं वाचून दाखवणार आहे, जे की किती सेन्सिटिव्ह आहे, हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे आणि कशा प्रकारे महाविकास आघाडीचं सरकार असताना Uddhav Thackeray, जयंत पाटील असतील, Sharad Pawar असतील आणि त्यावेळीचे गृहमंत्री अनिल देशमुख असतील, यांनी Devendra Fadnavis, Girish Mahajan, सुधीर मुनगंटीवार झाले आणि इतर मोठ्या नेत्यांना कशा प्रकारे खोट्या केसेसमध्ये स्वतः पुरावे तयार करून अडकवण्याचा प्रयत्न केला, ह्याचे हे प्रूफ्स आहेत. ॲक्च्युली हा जो पेनड्राईव्ह आहे ज्याच्यामधले क्लिप्स आहे ते ॲक्च्युली स्टिंग ऑपरेशन आहे, जो की विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांच्या ऑफिसमधल्या या क्लिप्स आहेत आणि त्यांनी स्वतःच्या मुखातून हे सांगितलेली माहिती आहे. व्हिडिओ नंबर चोवीसमध्ये म्हटलंय की जयंत पाटील आणि एकनाथ खडसे यांचे चांगले संबंध आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना जर का एकदा फसवलं तर नागपूरची म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिमची जी मतदारसंघातली सीट आहे ती अनिल देशमुख यांच्या मुलासाठी रिकामी होईल. म्हणजे ह्याचं एक छोटं एक अनिल देशमुख यांचं पर्सनल ग्रजसुद्धा ह्याच्यात सांगितलेलं आहे. पुढे ते म्हणतात की आपले टार्गेट कोण कोण आहेत, मग पूर्ण पूर्ण यादी ही प्रवीण चव्हाण यांनी दिलेली आहे. ते म्हणतात की आपले टार्गेट आहेत Devendra Fadnavis, Girish Mahajan, जय जयकुमार रावल, सुभाष देशमुख, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे आणि या सगळ्यांची फाईल रेडी आहे आणि आपले हे टार्गेट्स आहेत. व्हिडिओ नंबर अकरामध्ये ते प्रवीण चव्हाण म्हणतो की मी साहेबां मी साहेबांना मीटिंगसाठी फोन केला होता. आता इथे साहेब Sharad Pawar आहेत, जे की पुढे त्यांनी पुढच्या क्लिप्समध्ये त्यांनी कबूल केलेलं आहे, त्यामुळं ह्याच्यात काही नाव घेण्यात किंवा न घेण्यात काही फरक राहणार नाही, त्यामुळं नाव घेऊच आपण. तर ते पुढं म्हणतो की तो ते मकोकाविषयी चर्चा करायला तयार नाही आहेत, कारण की Girish Mahajan यांच्यावर मकोका लावण्याची चर्चा सुरू होती, पण Sharad Pawar हे त्यासाठी तयार नाही आहेत असं तो म्हणतोय.
पुढे ते म्हणतात की एका दिवसात मी एफ आय आर तयार केली, म्हणजे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर जो सरकारी विशेष म्हणजे विशेष सरकारी वकील आहे त्यांनी स्वतः एफ आय आर तयार केली. त्यातल्या जे काही कलम आहेत, क्रिमिनल सेक्शन्स आहेत, ते स्वतः त्यांनी ॲड केले. आणि तो स्वतः म्हणतोय की मी खूप सारे सेक्शन्स ॲड केले होते, पण साहेबांनी त्यातले अनेक पॅराग्राफ्स डिलीट केले, रिमूव्ह केले. पुढे तो म्हणतो की साहेब कधीच डायरेक्टली पिक्चरमध्ये येत नाहीत, ते घरी कोणाला तरी कॉल करतात. त्यांना जर डायरेक्टली इथे त्यांनी जर डायरेक्टली इथे कॉल केला तर पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये ते रजिस्टर होईल, त्याची नोंद होईल आणि मग ते कळेल की शरद पवारांनी कॉल केला होता आणि मग कशासाठी केला, काय कारण होतं, मग हे सगळे इन्व्हेस्टिगेशनमध्ये उघड होईल. त्यामुळे ते कधीच त्याला डायरेक्टली कॉल करायचे नाही, त्याच्या घरी कॉल करायचे. आणि पण Sharad Pawar साहेबांना Girish Mahajan आणि देवेंद्र फडणवीसांना एक लाख एक टक्के संपवायचं आहे. ते ह्याची पूर्णपणे खात्री घेतील की Girish Mahajan आणि Devendra Fadnavis फसतील. पुढच्या वर्षापर्यंत हे झालंच पाहिजे. Devendra Fadnavis जरूर संपेल. म्हणजे शंभर टक्के नाही, हजार टक्के नाही, दहा हजार टक्के नाही, एक लाख एक टक्के Sharad Pawar हे फुल प्रूफ प्लॅनिंग करून बसलेत Devendra Fadnavis, Girish Mahajan आणि इतर नेत्यांना फसवण्यासाठी, असं प्रवीण चव्हाण म्हणतोय. आणि या क्लिप्समध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. लास्टची जी क्लिप आहे ना, व्हिडिओ सिक्स्टीन, तो तर लय इम्पॉर्टंट आहे. त्यात तर तो म्हणतोय की अनिल देशमुखांनी शंभर करोडपेक्षा जास्त पैसे वसुली म्हणा किंवा ट्रान्सफर्सनी कमावलेत. दोन वर्षात त्यांनी अडीचशे करोड तर तर ॲटलिस्ट त्यांनी कमावलेच आहेत. मुंबईत कमीत कमी शंभर मोठे बिल्डर्स आहेत आणि प्रत्येकाने जरी दोन तीन करोड दिले तरीसुद्धा कलेक्शन दोनशे ते तीनशे करोड होतं. मी साहेबांचा माणूस आहे, पण मी कधीच त्यांच्यासोबत फोटोज ठेवत नाही. मी माझे त्यांच्याशी संबंध कोणालाच कधी पब्लिकली सांगत नाही. म्हणजे मित्रांनो विचार करा की Mahavikas Aghadi असो, इंडिया अलायन्स असो, इव्हन राहुल गांधी असो, हे सगळे लोक बी जे पीवर आरोप करतात की B J P, C B I, E D यांचा वापर विरोधी पक्षातील नेत्यांना संपवण्यासाठी करते, त्यांना मुद्दामून पुरावे नसताना फसवते. पण महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारमध्ये कशा प्रकारे एक विरोधी पक्षातील नेत्यांना आणि इव्हन विरोधी नेत्याला देवेंद्र फडणवीसांना कशा प्रकारे मुद्दामून कोणतेही पुरावे नसताना फसवण्याचा प्रयत्न केला गेला होता. आणि त्यावेळी गृहमंत्री अनिल देशमुख होते आणि त्यांनी सुद्धा या प्लॅनमध्ये कसे ते सामील होते याची सुद्धा डिटेल प्रवीण चव्हाणनं दिलेली आहे. आणि तो पुढे सुद्धा सांगतो की कशा प्रकारे चाकूला रक्त लावायचं, कसे पुरावे तयार करायचे, मग ते कसे प्रेस कॉन्फरन्समध्ये ठेवायचे, कसं नरेटिव्ह बिल्ड करायचं, हे सुद्धा प्रवीण चव्हाण जो पब्लिक प्रॉसिक्युटर आहे तो शरद पवारांसाठी काम करतो हे कबूल करतो आणि त्यांनीच हे सर्व प्लॅन केलेलं आहे, जे की साहेबांच्या बोलण्यावरून त्यांनी आदेश दिले म्हणून त्यांनी केलं, असं तो या क्लिप्समध्ये सुद्धा सांगतोय. आणि हे सर्व काही देवेंद्र फडणवीसांनी डिटेलमध्ये आपल्या भाषणात सांगितलेलं आहे. तुम्ही स्वतः यूट्यूबवर जाऊन ते भाषण ऐकू शकता. आता हे काही मी मजकूर लिहून घेतले होते, म्हटलं तुमच्या आठवणी ताज्या कराव्यात.
म्हणजे विचार करा मित्रांनो, जेव्हा संजय राऊत म्हणतात ना की शरद पवारांचं राजकारण समजायला देवेंद्र फडणवीसांना व इतर नेत्यांना शंभर जन्म घ्यावे लागते, तेव्हा हेच राजकारण आहे की कसं पोलीस यंत्रणेला विरोधी पक्षातील नेत्यांना संपवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा, कशी सगळी यंत्रणा जी पब्लिकच्या टॅक्सवर त्यांना पगार भेटतो त्यांना आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी कसं त्यांचा उपयोग करून घ्यायचा, हे शिकण्यासाठी खरंच शरद पवारांच्या ज्या ज्या कला आहेत ना, त्यांनी इतक्या आपल्या अनुभवातून शिकल्या आहेत, त्या समजून घेण्यासाठी खरंच शंभर जन्म तर घ्यावेच लागतील आणि किंबहुना त्याच्याहूनही जास्त लागतील. कारण पूर्ण करिअरमध्ये इतक्या साऱ्या घटना शरद पवारांनी केल्या आहेत की एक एक समजून घ्यायला एक एक वर्ष लागेल. कारण महाविकास आघाडीचं सरकार असताना दे आपले Uddhav Thackeray तर म्हणाला मुख्यमंत्री होते, Sharad Pawar तर सगळे करता धरता होते. कोणी राजीनामा द्यायचा कोणी नाही द्यायचा हे तर शरद पवारच बाहेर बसून प्रेस कॉन्फरन्स करून सांगत होते की नवाब मलिक राजीनामा देणार नाही, अनिल देशमुख जेलमध्ये गेले असले तरी काही त्यांच्यावर आरोप जे आहेत ते खोटे आहेत, हे सगळं शरद पवारच सांगत होते. Uddhav Thackeray तर घरीच बसले होते मग आपल्या मुख्यमंत्री निवासावर, त्यांना काय चाललंय आणि काय नाही याचा काहीच पत्ता नव्हता. इवन त्यांचे आमदार त्यांना सोडून गेले आणि किती आमदार आपल्यासोबत आहेत किती नाही आहेत, त्यांच्यासोबत काय आपले कसे संबंध आहेत हे सुद्धा जाणून घेण्यात उद्धव ठाकरेंना रस नव्हता. मग विचार करा मंत्रिमंडळात काय चाललंय ह्याचं कसा माजमोप जो आहे तो उद्धव ठाकरेंना असेल. म्हणून सरकारचं नियंत्रण पूर्णतः शरद पवार यांच्या हातात होतं आणि शरद पवारांना हे माहिती होतं की जोपर्यंत Devendra Fadnavis हे विरोधी पक्षनेता असतील तोपर्यंत आपल्याला पूर्णपणे एकदम आरामशीर विधानसभा चालवता येणार नाही आणि आपल्या मनमर्जीनं जे काही आपल्याला करायचं आहे ते करता येणार नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांना सगळ्यात पहिलं संपवणं हे शरद पवारांचं टार्गेट होतं आणि हे प्रवीण चव्हाण यांनीच सांगितलेलं आहे, हे काय मी माझ्या मनाने सांगत नाही आहे. हे क्लिप्स ज्या त्यांनी सभापतीला सुद्धा सबमिट केलेलं आहे. आता त्याच्यावर सगळ्यात मोठी न्यूज ही आहे आणि ज्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे तो ही आहे की Devendra Fadnavis सरकारनं म्हणजे ॲज अ होम मिनिस्टर त्यांनी या केसवर एस आय टी बसवली आहे, ज्याला की पुढच्या तीस दिवसात ह्याच्यावर रिपोर्ट सबमिट करायला सांगितलेली आहे. म्हणजे लवकरच कोण कोण ह्याच्यामध्ये सामील होतं, कशा प्रकारे पब्लिक प्रॉसिक्युटरला घेऊन आणि इतर ह्याच्यात मुंबई पोलीस कमिशनरसुद्धा सामील होते, तर त्यांचं नाव आणि कुठकुठले राजनेता म्हणजे जयंत पाटील असतील, एकनाथ खडसे असतील, अनिल देशमुख असतील, Sharad Pawar असतील, ह्याच्यातले किती नेते कशा प्रकारे ह्याच्यात सामील होते आणि कसं कसं पुरावे त्यांनी तयार केले, म्हणजे नसलेले पुरावे तयार केले, यासाठी एक एस आय टी बसवली गेलेली आहे आणि ही एस आय टी पुढच्या तीस दिवसात रिपोर्ट आपली होम मिनिस्टर म्हणजे देवेंद्र फडणवीसांसमोर सबमिट करणार आहे. म्हणजे मित्रांनो, एक तर आहे की देवेंद्र फडणवीसांनी निवडणूक जिंकल्यावर जेव्हा रिझल्ट आले तेव्हा एक मीडिया हाऊसला इंटरव्ह्यू देताना म्हटलं होतं की ज्यांनी ज्यांनी मला धोका दिलाय, ज्यांनी ज्यांनी मला दगा दिलाय, मुद्दामून फसवण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना मी सोडणार नाही. आता तेव्हा मी म्हटलं की ठीक आहे, Devendra Fadnavis म्हणलेत खरं, पण त्यांचा हा स्वभाव नाही. पण आता ज्या प्रकारे ते निर्णय घेत आहेत आणि ॲटलिस्ट एस I T तरी बसवली आहे, म्हणजे पहिला कदम तरी टाकला आहे, त्याच्यानंतर वाटतंय की Devendra Fadnavis आपल्या वाक्यावर सिरियसली आहेत आणि खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाची ही विकृती आहे, जे लोक सरकारमध्ये आल्यावर विरोधी नेत्यांना संपवण्याचा प्रयत्न करतात. आपलंच एकतर्फी राज्य असलं पाहिजे, आपणच या राज्याचे मालक आहोत अशा प्रकारचं जे राज्य करू पाहतात त्या लोकांवर जरूर इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जे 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 काही त्यांनी पाप कर्म केलेली आहेत त्या कर्माची फळं त्यांना Devendra Fadnavis अवश्य देतील हे यावरून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आता बघूया मित्रांनो, तसं बीजेपी कधीच विरोधी नेत्यांवर जास्त कारवाई करत नाही, हा इतिहास राहिलेला आहे बीजेपीचा. अरविंद केजरीवाल घ्या, राहुल गांधी घ्या, राहुल गांधीवर तर ओपन अँड शट केस आहे नॅशनल हेराल्डचा, त्याला अजून अरेस्ट सुद्धा झालेली नाही आहे. म्हणजे विचार करा, देव राहुल गांधीला किती बीजेपीनंच वाचवण्याचा प्रयत्न केला. इव्हन झारखंडचं इलेक्शन तोंडावर असताना हेमंत सोरेनला सोडणं हा सगळ्यात मोठा गॅम्बल होता, तिथं सुद्धा बीजेपी हरली. त्याच्यामुळं जर महाराष्ट्रात खरंच काही कारवाई झाली तर हे बीजेपी पहिल्यांदा असेल की म्हणजे बीजेपीनं विरोधी नेत्यांवर काहीतरी कारवाई केली आहे. आता बघूया की पुढं हा केस कशा प्रकारे मोड घेतोय, काय ह्याच्यात नवीन पैलू येत आहे, त्यावर मी व्हिडिओ जरूर बनवेनच. असो मित्रांनो, तुमचं ह्यावर काय मत आहे आणि तुमच्या काही आठवणी असतील तेव्हाच्या काही न्यूज, काही घटना तुमच्या लक्षात असतील तर कमेंट बॉक्समध्ये माझ्यासोबत जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.